दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी इगतपुरी विधानसभा मतदारसंघात काँग्रेस पक्षाच्या प्रमुख नेत्यांची भेट घेण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठा मोर्चा काढला. या कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र राज्य नेते आणि विधिमंडळ नेते माननीय बाळासाहेब थोरात यांची भेट घेऊन एक महत्त्वपूर्ण मागणी केली आहे. या भेटीदरम्यान कार्यकर्त्यांनी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना आग्रह धरला की इगतपुरी विधानसभा मतदारसंघातून स्थानिक भूमिपुत्र असलेल्या गोपाळ लहांगे यांना उमेदवारी दिली जावी. कार्यकर्त्यांचा विश्वास आहे की गोपाळ लहांगे यांच्या माध्यमातून स्थानिक समस्यांवर प्रभावीपणे उपाययोजना होऊ शकतात आणि स्थानिक लोकांच्या गरजा पूर्ण केल्या जातील. या मागणीसाठी कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना त्यांनी प्रस्तुत केलेल्या समस्यांचा आढावा दिला. त्यांनी जोर देत म्हटले की स्थानिक भूमिपुत्र उमेदवार असलेल्यांना
बाळासाहेब थोरात साहेब, सुधीरजी तांबे साहेब यांचा आम्ही सर्व इगतपुरी तालुक्यातील विविध जाती धर्मातील जनतेच्या वतीने या ठिकाणी आम्ही त्यांचं स्वागत करतो. तर त्यांनी आम्हाला वेळ दिला आमचं दुखणं आणि आमची अडचण समजून घेण्यासाठी. त्या ठिकाणी साहेब तुम्हाला आमची एकच विनंती आहे, इगतपुरी तालुका म्हटल्यानंतर हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे पहिल्यापासून, त्यामध्ये गोपाळभाऊ लहांगे हे तालुक्यातील सर्व जाती धर्मातील लोकांना बरोबर घेऊन चालणारा हा कार्यकर्ता आहे. एवढी मोठी वाडीवाला ग्रामपंचायत, त्या ग्रामपंचायतीचे जे विद्यमान सरपंच होते, पंचायत समितीचे ते सभापती होऊन गेले. असा हा नेता, असा हा कार्यकर्ता जर ह्या विधानसभेमध्ये आपण त्याला जर तिकीट देऊन जर इगतपुरी तालुक्यातील जर जनतेची सेवा करण्याची संधी दिली तर आम्ही सर्व लोक गोपाळ भाऊ लांगेच्या पाठीशी राहू, अशी तुम्हाला आम्ही प्रामाणिकपणे ग्वाही देतो.
अधिक न्याय मिळवून दिला जाऊ शकतो आणि स्थानिक विकास अधिक गतिमान होईल. या मुद्द्यावर बाळासाहेब थोरात यांनी सकारात्मक प्रतिसाद देण्याची अपेक्षा असून आगामी निवडणुकांमध्ये या मागणीची पूर्तता होईल अशी आशा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.